चत्रिय कुलावतरूस शिवासनाधीश्वर रायतेचा राजा राजा शिवचंद्रपती महाराज की जय जय भवानी जय शिवशाही भारतीय राज्यबक्ष्याचे शिल्पकार डॉ बाबासाहेब आंबेडकर त्याचप्रमाणे अहिल्याबाई होळकर यांच्याही प्रतिमेला या ठिकाणी भोडमध्ये स्वलांचा देशाभिमान ज्यांनी जागृत केला सर सरछापती बाळासाहेब ठाकरे यांना कर्तृत्वाचा मुजरा करून कर्तृत्वाचा वारसा संपूर्ण देशभर अतिशय सक्षमपणे संपूर्ण देशभर नेत असलेल्या आमच्या शिवसेने या धावलीतच नव्हे सातारा जिल्ह्यामध्ये तर रोज जीवांतर ठेवलं नव्हे ते म्हणतात सरकार रुपांतर झालं त्याची कोटीचा निधी या गावली तालुक्यात टाकून आपली दैनिक अर्पण करूया आणि कार्यक्रम आपल्यानंतर पुढे सुरू करूया अण्णा पटलांचा चरणजीव हा सातार जिल्ह्यामधला निवडणूक लढवतोय या सातार जिल्ह्यामधला विखुरलेला कामगार विखुरलेला माणूस हा अण्णा पटलांनी एकत्र केला इन स्थापन केली अनेक वेळा बाळासाहेब म्हणायचे अण्णा पाटील मराठी माणसाचं नेतृत्व एका बाजूला करतोय तर शिवसेना मराठी माणसाचं नेतृत्व दुसऱ्या बाजूला करतोय अशा अण्णा पाटलांचा मुलगा आपल्या तालुक्यातून उभा आहे अण्णा पाटलांच्या प्रचंड असे उपकार ह्या जिल्ह्यावर आहेत एका तालुक्यावर नाही जिल्ह्यावर सगळे माथाडी कामगार एकत्र केले शिक्षण बघितलं नाही काही बघितलं नाही पण प्रत्येकाचं कोण बघितलं आणि प्रत्येकाचं कोण भरायची सुरुवात झाली हे अण्णा पाटलांचं काम होत म्हणून स्वतःहून त्याला मतदान करणं गरजेचं आहे कारण कर त्यांचे वडिलांचे उपकार आपल्यावर हो आहेत आणि आपण ते फेटले पाहिजे हे आपल्याला संधी आली महाशी बोल बोंडवाडी धरण्याचा उल्लेख केला अनेक प्रश्न आहेत खरं म्हणजे हे महाराष्ट्रातले प्रश्न आहेत खासदार झाल्यावर त्यांनी आपल्या प्रश्न सोडवला पाहिजे आहे पण हे जे प्रश्न आहेत हे आमदाराने सोडवले पाहिजे म्हणून आपल्या पक्षाचा निवडून यायला पाहिजे हे तितकंच म्हणजे मी आपल्या बरोबर फार वेळ उपस्थित राहू शकणार नाही कारण माझी सभा पाटणला आहे आणि पाटणच्या सभेला जात असताना परंतु याच रस्त्याने जाणारे आपण सगळेजण खूप मोठ्या संख्येने इथे एकत्र आलात मला निरोप मिळाला आणि म्हणून आपलं दर्शन घेण्यासाठी मी इथे आलो माझं आपल्या सगळ्यांना नवरा अभिवादन आहे या परिसरातल्या वेगवेगळ्या समस्यांच्या बाबतीतला उल्लेख सराभाऊने केला माझ्या नंतर बोलणारे बाकीचे वक्ते सुद्धा याबद्दल बोलते धबधदा आहेत भोंडारवाडी धरणाचा उल्लेख सराभाऊ केला सराभाऊ आपण भंडारवाडीला तत्वता मान्यता दिली त्याबद्दलचे आदेशही झालेले आहेत लवादाच्या तडाख्यातून बोंडारवाडी बाहेर काढण्याचं काम आपण केलं पिण्याच्या पाण्याचा प्रकल्प म्हणून त्याला तत्वता मंजुरी दिली आणि या कामाला लवकरात लवकर चालना दिली जाईल असा मला पूर्ण विश्वास आहे आप आणि आपल्या सगळ्यांची खूप दिवसांची मागणी जी आहे ती या निमित्ताने पूर्ण होण्याच्या दिशेने चाललेली आहे एक खूप मोठा विषय दादा आणि पाटील साहेब तुम्हाला सुद्धा या भागातला आहे त्याची सगळ्यांच्याकडे नोंद झाली असेल भूविकास बँकेच्या थकबाकीचा एक मुद्दा आहे आणि तो आपल्याला सोडवायचा आहे माझी या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांशी कृषी मंत्र्यांशी आणि सहकार मंत्र्यांशी चर्चा झाली त्यांनी याच्यामधून मार्ग काढण्याचं मान्य केलंय आणि लवकरात लवकर भूविकास बँकेमधल्या थकबाकीचा जो विषय आहे तो सुद्धा आपण मार्गी लावू एवढं मी आपल्याला या ठिकाणी सांगतो मी तपशिलात बोलत नाही परंतु पूर्ण विश्वासाने मी तुम्हाला सांगतो की हाही प्रश्न आपण इथून सोडवणार आहोत आणि तो सोडवण्यासाठी आपल्याला पाटील साहेबांची भरपूर मदत होणार आहे बाकी तर बोलण्यासारखं भरपूर आहे परंतु मी म्हणाल तसं की माझ्यानंतरचे वक्ते सुद्धा सगळे आपल्याशी चर्चा करणार आहेत बोलणार आहेत म्हणून मी आपला अधिक वेळ घेत नाही सगळ्यांना मनापासून नम्रपण एकच विनंती करतो की या ठिकाणी नरेंद्र पाटलाच्या रूपाने आपल्याला एक खंदा आणि खमका कार्यकर्ता उमेदवार म्हणून मिळालेला आहे तळागाळातून वरती येऊन सर्वसामान्य माणसाबरोबर त्याच्या सुखदुःखात सहभागी होऊन काम करणारा कार्यकर्ता हा जेव्हा नेता म्हणून समोर येतो तेव्हा तो खऱ्या अर्थाने जनतेचा प्रश्न सोडवण्यामध्ये यशस्वी होतो तर उदाहरण आपल्या समोर आहे आणि त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की येत्या तेवीस तारखेला नरेंद्र पाटलाच्या धनुष्यवाण निशाणीवरती त्याचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि आपल्या सातारा जिल्ह्याच्या राजकारणाला एक नवी दिशा सर्वसामान्य माणसाच्या राजकारणाची दिशा द्या एवढंच आवाहन सगळ्यांना पुन्हा एकदा करतो आणि आपली रजा घेतो गे धन्यवाद गेल्या पाच वर्षापूर्वी निवडणुकीला आल्या होत्या असं कोणतरी म्हणत खरं म्हणजे आज जे दादा जे फिरले ते दहा वर्ष कधी नाही फिरले आता फिरले म्हणा किरा ला फिरायला लावलं म्हणा त्यांचा घाम फुटला का फोडायला लावलं म्हणा ते ला आपण ठरवावं अहो कुठल्या तोंडाने तुम्ही काल मिरवणूक काढली मी जाहीरपणे तुम्हाला आव्हान करतो जर तुम्ही या ठिकाणी स्वतःला छत्रपती म्हणता तर तुम्ही कशाला या जावलीच्या जा जनतेकडनं तुम्ही पैसे वसूल करता का तुम्ही ड्रेस वरती तुमच्या अजून शिक्षा ठेवले म्हणता माझी स्टाईल आहे माझं हे आहे माझं ते आहे तुमचं उत्पन्न किती आहे एवढं उत्पन्न असून देखील पण तुम्ही जर जावणीच्या जनतेला जर त्या शिक्ष्यामधून मोबत मुक्त करू शकत नाही तर तुम्ही कसले असली खासदार ती असल्यापेक्षा नसलेली परवडली त्या ठिकाणी वरती आहे नाव खालून वरती आहे हे मी बोलत नाही हा अहवाल बोलतो मी काय अजून खासदार झालो नाही मी पण निकालाचीच वाट बघतोय परंतु जो पेपर मध्ये माहिती कायद्याच्या अधिकाराखाली वरचं नाव येतं मधलं नाव येतं आमच्या सातारच्या खासद्याचं खालून नाव त्या ठिकाणी वाईट वाटत शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलाला त्या ठिकाणी वरून मार्क्स मिळतो तर खालच्या एखाद्या असणाऱ्या ढ मुलाला खालून मार्क्स त्या ठिकाणी मिळतो आज आमच्या या जावली खोऱ्यामधील असणाऱ्या आमचं आण बाण आणि शान आम्ही छत्रपती म्हणतो आज आमच्या मावळ्यांना जर छत्रपतींचं नाव घेतलं तर म्हणतात मुर्दा पण शिंदा हो आहे छत्रपती का नाम लिने के आणि आमचे राजे या ठिकाणी आमचे खासदार आमच्या मुलांच्या समोर कॉलर टाईट करून अशी दाखवतात अशी कॉलर करतात हे आमचं खासदार <laughs> आमच्या खासदारांनी ज्यांनी स्वतःच्या घराण्यामध्ये छत्रपतींचा वारसदार म्हणून तुम्ही म्हटलं जातो त्या वारसदारांनी या ठिकाणी देशाच्या असणाऱ्या पार्लिमेंट हलवलं पाहिजे या मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये धाड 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 बोललं गेलं पाहिजे का बेचाळीस असणाऱ्या तरुणांना आत्महत्या करावी लागली का महाराष्ट्रामध्ये नसता मराठा समाजाला यावेळेला रस्त्यावर उतरायला लागलं तुम्ही छत्रपती म्हणून खासदार म्हणून जर पार्लिमेंट मध्ये बोलला असता पण बोलायला वेळ कुठे बोलायला बोला वेळच बोला वे नाहीये कारण आम्हाला सभागृहामध्ये पोचायला वेळ भेटत नाही रात्रीचा आमचा सगळं कार्यक्रम असतो दिवसाचं आमचे चा भजनी मंडळ असते मग गाण्याचा रियाज करावा लागतो अहो मी महाराष्ट्र भारतामध्ये कुठलाही खासदार गाणा गाण्याला खासदार नाही बन आणि आज दुर्भाग्याने मलाही वाईट वाटत मला वाईट यासाठी वाटतं मी चुकले तर मान्य करेल आज दीपक बाबा बाबा चुकले तर समजू शकतो घाडगे साहेब चुकले तर समजू शकतो फार मोठा वारस नाही आम्ही शेवटला कोण आहोत पण ज्या गादीला भारत देश सुकतो त्या गादीचे असणाऱ्या वंशजांनी या ठिकाणी गाणं म्हणावं आणि सरकार आपले हे माहित आहे परंतु ही समोर बसलेली ही जनता ही आपली आहे आपल्या जनतेसाठी आपल्याला काम करणं या ठिकाणी गरजेचं आहे आणि म्हणून माझ्या मतदार बंधू आणि भगिनीला विनंती आहे की या जिल्ह्यामध्ये ज्या दिवशी मी विचार केला त्या दिवशी हे सगळं प्रश्न बघितले आणि म्हणून या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलो तीन आठवड्यामध्ये उमेदवार या ठिकाणी तयार होत नाही परंतु तीन आठवड्यामध्ये जी जनजागृती या सातारा जिल्ह्यामध्ये झालेली आहे मला विश्वास आहे की मी खासदार उदयनराजे पराभूत करणार म्हणजे करणारच हा माझा कॉन्फिडन्स का आहे कारण त्यांनी दिलेले शब्द पूर्ण केले नाहीयेत आज जर तुम्ही सात बारावरचे शिक्के काढू शकत नाहीये तर अपेक्षा करू नका ती लोक तुम्हाला मतदान करतील ती शिवसेनेच असणार आहे धनुष्य बाना त्या ठिकाणी बा मतदान करतील या चौक्यात झालेल्या आहेत ज्यांच्या ज्यांच्या कार्यकर्त्यांनी मारामाऱ्या बघितलेल्या आहेत ज्यांच्या पराव्या परिवाराने मारामाऱ्या बघितलेल्या आहेत ज्यांनी ज्यांनी दगा फटक्या केलेल्या आहेत ती सगळी माणसं या ठिकाणी धनुष्य बाणालाच मदत करतील हे जाहीरपणे